नमस्कार, B10 न्यूजमध्ये आपले सहर्ष स्वागत. मालवण येथील शिवरायांचा अठ्ठावीस फूट आणि पंधरा फूट चबुतऱ्यावर उभारलेला पुतळा कोसळणे ही घटना आमच्यासारख्या शिल्पकारांच्या मनाला चटका लावून देणारी घटना आहे, अशी प्रतिक्रिया मिरजेचे जागतिक कीर्तीचे शिल्पकार विजय गुजर यांनी दिली. ते म्हणाले, मालवण येथे हलक्या दर्जाचे घनमेटल वापरून पुतळा बनवला आहे का याची खातरजमा केली पाहिजे. जगभरात शिवरायांची कीर्ती मोठी आहे. शिवरायांचा पुतळा कोसळणे अशा घटना म्हणजे महाराष्ट्राचे दुर्दैवच म्हणावे लागेल. शिल्पकलेचा कोणताही परिपूर्ण अभ्यास नसलेल्या कलाकाराला हे काम दिल्यामुळेच हा पुतळा कोसळला आहे. शिल्पकाराच्या नावाला काळीमा लावल्यासारखं झालं आहे, असे मत मिरजेतील जागतिक कीर्तीचे शिल्पकार विजय गुजर यांनी आपले मत व्यक्त केले.
मी शिल्पकार विजय गुजर, मिरज. सध्या माझं एक बसवेश्वराचं काम चालू आहे. हा स्टॅच्यू म्हैसूरमध्ये जाणार आहे. याच्या आधी कर्नाटकामध्ये जवळजवळ पाच पंचवीस स्टॅच्यू मी बसवले आहेत बसवेश्वरांचे आणि महाराष्ट्रात तर खूपच कामं केलेली आहेत. सिंदखेड राजाच्या जिजाऊचा माझाच आहे. गव्हर्नमेंटची पण कामं केलेली आहेत. आता सध्या मोठं काम माझ्यापाशी पंधरा फुटी संभाजी महाराजांचं चालू आहे आणि आता हा पुतळा म्हैसूरमध्ये जातोय. आणि बरेच म्हणजे संभाजी महाराज, छत्रपती शिवाजी महाराज असे अनेक पुतळे मी माझ्या हातून घडलेले आहेत. जवळजवळ माझा हा पन्नास वर्षाचा अनुभव आहे आणि तसेच माझे परदेशात सुद्धा पुतळे गेले आहेत. दिल्ली संसदमध्ये मोठा पुतळा बसलेला आहे राणी चन्नम्माचा, चौदा फुटी तीन टनी. पुन्हा लंडनमध्ये पुतळा बसलेला आहे, स्वित्झर्लंडमध्ये बसले आहेत, अमेरिकेपर्यंत माझी कामं गेलेली आहेत. आणि इथं ह्या भागात म्हटलं तर महाड आंबेडकरांचा, मिरजेत तर आणि सांगलीमध्ये माझे बरेच पुतळे आहेत. हा जो पुतळा त्यांनी आठ महिन्यात कसा केला आहे ह्याचं मला आश्चर्यच वाटतंय आहे. हा एवढा मोठा पुतळा आणि बर हे मॉडेलसुद्धा जे केलंय हे छत्रपती शिवाजी महाराजांचं मला तर आवडला नाही पुतळा. पहिलं त्यांनी शासनानं मॉडेल अप्रुव्हल छानपैकी करून कॉम्पिटिशनवरती मॉडेल मागवायला पाहिजे होती. एक चार पाच शिल्पकाराकडून, एक अनुभवी शिल्पकाराकडून त्यांनी हे काम करून घ्यायला पाहिजे होतं, तर ही अशी गत झाली नसती. हा जो पुतळा पडला हे बघून मला खूप खंत वाटतोय.
त्या पुतळ्याला जे मटेरियल वापरलं आहे त्यांनी, त्याची टेस्टिंग केल्यावर आपल्या लक्षात येईल की काय क्वालिटीचं मटेरियल वापरलेलं आहे. लोएस्ट कॉस्टचं मटेरियल असावं माझा अंदाज आहे. ते प्युअर ब्रॉन्झ नसेल. आणि पुन्हा त्यांनी जे वेल्डिंग केलं आहे तो पुतळा, तो इलेक्ट्रिक ब्रॉन्झ वेल्डिंग न करायला पाहिजे होता असं, नाहीतर असे तुकडे ब्रॉन्झचे होत नाहीत कधी. एखादा पार्ट कुठेतरी दुखवेल, खरं पूर्ण असे तुकडे कधीच होत नाहीत ब्रॉन्झचे. माझ्या ह्या चाळीस पन्नास वर्षाचा अनुभव आहे आणि माझे एवढे आम्ही बसवलेत पुतळे, आज तर कलरशिवाय कुठलीही तक्रार नाही आमच्याकडे.